दहा डिसेंबर रोजी परभणी शहरातील अ, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातील संविधानाची विटंबना करण्याची घटना उकळ झाली होती, त्याच घटनेचे जे पडसाद होते मोठे उमटत गेले आणि कुठेतरी अ, परभणी शहरात जाळपोळच्या घटना सुद्धा घडल्या होत्या. त्याच्याच पार्श्वभूमीवर आज hingoli जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. आज आपण बघितलं तर hingoli शहरात अ, कडकडीत बंद पाळण्यात आला होता. आंबेडकरी अनुयायीकडून hingoli शहर अ, बंद करण्याची हाक दिली होती आणि त्याला कुठेतरी hingoli शहरात आपण पाहिलं तर hingoli शहरातील प्रतिष्ठाने तसेच अ, बस सेवा सुद्धा बंद होती. hingoli जिल्ह्यातील अ, वसमत, कळमनुरी आणि hingoli या तिन्ही बस आगारातील बस फेऱ्या पूर्णपणे रद्द करण्यात आल्या होत्या. मी सध्या hingoli शहरातील अ, बस आगारात आहेत. आपण जर बघितलं तर इथे अ, जे सकाळपासून ज्या बस सेवा बंद होती, आता कुठेतरी अ, दुपारनंतर ही बस सेवा सुरू करण्यात आली आहे. एक आणि एक आपण बस सेवा जर बघितली तर एक एकूण तरी अ, चारशे फेऱ्या इथल्या रद्द करण्यात आल्या होत्या. त्यामुळे कुठेतरी अ, बस सेवा ऐनवेळी बस सेवा बंद झाल्याने त्याचा मोठा फटका अ, जे प्रवाशांना सुद्धा बसला होता. आणि आता नेमकाच दुपारनंतर या बस सेवा सुरू झाल्या आहेत. अ, जसे जसे प्रवासी येत आहेत तसे त्याच प्रवाशांना जाण्याची व्यवस्था अ, या बस आगाराकडून केली जात आहे. यामुळे आता आणि hingoliत जे अ, आंबेडकर अनुयायी यामुळे अ, शांततेत आणून अ, इथे आंदोलन करण्यात आलं आणि आपल्या मागण्याचं निवेदन अ, कलेक्टर जिल्हाधिकारी तसेच अ, पोलीस अधीक्षक यांना देण्यात आलं आहे. आणि आता कुठेतरी जे बंद होतं ते कुठेतरी आता सु- सुरळीत अ, झालं असून आता कुठेतरी प्रतिष्ठाने उघडत आहे, तशी बस सेवा सुद्धा अ, सुरू असल्याचं पाहावयास मिळत आहे. Farooq Shaikh, News State Maharashtra, Hingoli.